आता मग मी के म्हणलं की उधळलंच बघ.
आवल
आता उधळतंय, खरंच उधळतंय.
मम्मी काय कळतंय का अगं तुला काय करावं आणि काय नाही.
सगळ्यांचं कळून गेलंय अगं, सगळ्यांना कळून गेलंय तुझं.
आहे मी स्वयंपाक करेल का ग?
हा हा, उधळतंय
दादी मी स्वयंपाक करेल का?
उधळतंय.
आ, अय्या या बाग या बाग सरकी बाजूला.
चला
चल ये ये चल.
काय करते त्या घरी वालीत ना त्या टिपून फिरत आमचं उठायचं, शेण उचलायचं, झाडून काढायचं, पेंड्या टाकायच्या, पुन्हा
वेडी मोठी झाली या.
काय दादी
तर खात टाकल्या कातड्या ह्या लावून गोल
तू
काय खाते ग?
पाव.
बघू माझा आहे
हम्म.
माझा आहे ती इकडं म्हणे गुम.
केरदाचा
मम्मी अगं उठ की,
तो काय मम्मा बघ किती पाव टाकते तिला. तू का आली?
स्वयंपाक कर की तू. अगं
भरोसा रख मेरे पे, मैं स्वयंपाक करूंगी और आपको खिलाऊंगी.
हा आणि
तुझ्या
माँ हूँ मैं,
उपाशी
हातनं तुझ्या हातून खायचं म्हटल्यावर आम्हाला जन्म घ्यावा लागल.
मैं एक माँ हूँ और माँ के हाथ से खाना खाना नसीब वाले का काम है.
राहू दे राहू दे राहू दे. ए आई सोड घे,
आहे होय ग, माझ्यावर भरोसा आहे ना, मी खायला करून घालीन म्हणून.
नाही,
आवड
इकडे इकडे बघून म्हण,
अजिबात नाही.
होय
सोड की, उठ की एक मिनिट.
कॅमेऱ्याकडे बघून म्हण.
होय.
म्हणे मी स्वयंपाक करून खायला घालेन, तुला विश्वास आहे का? हाय का? आ बघू आ
ते करून आणि काय स्वयंपाकात तरी लई हाय.
हाय का नाही बघ बरं दादी, मी तिला म्हणलं का नाही.
आवड
गोटीला कवा जायचं?
धडकी चापी.
गोट्याला काय आयता दसन बापाचा ऊस काय आहे?
मम्मी ती बघ आली कशी बसली.
नाथ बाबा, नाथ बाबा
मम्मी बघ कशी बसली.
जत्रा
कवा आहे?
ओय नाथ बाबा मम्मा घोटीत आहे.
चैतात असते.
चैत्र. आता ही कुठला पौष आहे?
अजून लांब आहे.
दोन महिना.
किती दिवस झाले तुळजापूरला जात नाही आपण.
होय.
चापी का मावा खाल्लाय?
आधी हो.
ठीक आहे.
हा ठीक.
ठीक आहे चा. हा थोकते मावा. दोडात ना मन बिमन वल्लाया.
मग काय काय आपले लेकरं बाळ बराबरला आले की बघायचं कुठं ठाव ठिकाणा इकडं तिकडं जाता जाता.